अन्यायाविरोधात माजी आमदार भगवानराव साळुंखे यांचे आमरण उपोषण जाहीर. मराठा शिक्षण संस्था उरुण इस्लामपूरचे अध्यक्ष व आमदार माननीय भगवानराव साळुंखे यांनी शिक्षणाधिकारी माध्यमिक श्री राजेसाहेब लोंढे यांच्या अन्यायकारक कारभाराविरोधात मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 पासून जिल्हा परिषद सांगली येथे बेमुदत आमरण उपोषण करण्याची घोषणा केली आहे. जनता विद्यालय इस्लामपूरचे मान्यताप्राप्त मुख्याध्यापक श्री विजयकुमार माने हे 1 जानेवारी 2020 पासून कार्यरत आहेत. मात्र संस्थेवर कब्जा मिळवू पाहणाऱ्या काही घटकांनी त्यांना लक्ष्य केले आहे. माने यांनी बेकायदेशीर आदेश मानण्यास नकार दिल्याने त्यांच्यावर खोटे आरोप, मारहाण, धमक्या देणे, जबरदस्तीने बडतर्फ करण्याचे प्रयत्न फेब्रुवारी 2023 पासून सुरू झाले. बडतर्फ शिपाई वैभव पाटील याला पुन्हा नेमून लिपिकपदी पदोन्नती देण्यात आली. त्याने काही स्थानिक राजकीय नेत्यांशी संगनमत करून संस्थेचे रेकॉर्ड हडप केले. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्या नावाचा गैरवापर करून माने यांच्या बडतर्फीला वैध ठरवण्याचे प्रयत्न झाले. साळुंखे यांनी नमूद केले आहे की मुंबई उच्च न्यायालयाने 23 एप्रिल 2025 रोजी दिलेल्या आदेशात सेवाज्येष्ठतेनुसार निर्णय घेण्याचे निर्देश दिले होते. तरी देखील शिक्षणाधिकारी लोंढे यांनी ही वस्तुस्थिती लपवून चुकीचे अर्थ लावले आणि माने यांना पदावरून दूर करण्याचा कट रचला. उलट इतर शिक्षकांना बेकायदेशीरपणे प्रभारी मुख्याध्यापकपदी नेमण्यात आले. गेल्या 2 वर्षापासून माने यांचे वेतन रोखण्यात आले आहे. या वादामुळे शाळांमध्ये अराजकता निर्माण झाली असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. जनता विद्यालय व जनता प्राथमिक विद्या मंदिर महादेवनगर इस्लामपूर या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या घटली आहे. शिक्षक अतिरिक्त होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. इमारतीची दुरावस्था झाल्याने विद्यार्थ्यांच्या जीवितालाही धोका आहे. दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी शिक्षणाधिकारी लोंढे यांनी काढलेला 14 पानी आदेश हा अन्यायकारक आहे. त्याचे तातडीने पुनरावलोकन करून निर्णय बदलावा, अन्यथा मी आमरण उपोषण सुरूच ठेवणार, असा ठाम इशारा भगवानराव साळुंखे यांनी दिला आहे. या उपोषणामुळे सांगली जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील संघर्षाला नवे वळण मिळण्याची शक्यता आहे.
मी भगवान साळुंखे, माजी शिक्षक आमदार बोलतोय. मी इस्लामपूरच्या जनता विद्यालय नावाच्या माध्यमिक शाळेतून 38 वर्ष नोकरी करून सेवानिवृत्त होऊन 2 वर्षानंतर आमदार शिक्षक मतदारसंघातून निवडून आमदार होतो. ज्या शाळेतून सेवानिवृत्त झालं त्या शाळेचं नाव आहे जनता विद्यालय.
ही शाळा मराठा शिक्षण संस्था नावाच्या संस्थेमार्फत चालवली जाते. त्या संस्थेच्या मी अगदी स्थापनेच्या नंतर लगेच 1-2 वर्षात मी 70 सालापासून सदस्य आणि गव्हर्निंग काउन्सिल मेंबर वगैरे वगैरे सर्व पदावर काम केलेलं आहे. आमदारकीच्या काळामध्ये या शाळेला की मला मदत करावा असा माझ्या मनामध्ये भाव होता. आमदारकीच्या काळामध्येच मी शिक्षण वाचवा देश वाचवा जनसमर्थन अभियान घेऊन आता महाराष्ट्रामध्ये चळवळ उभा करतो. त्याचा भाग म्हणून जेव्हा माझ्या गावात गेलो, म्हणजे इस्लामपूरला गेलो, तर माझे विद्यार्थी म्हणाले की इतरांच्या शाळा वाचवण्याकरता प्रयत्न करता, आपल्या शाळेसाठी काही कराल की नाही, आपल्या शाळेमध्ये अवस्था आहे. तर मला लक्षात आलं की आमदारकीच्या काळामध्ये या शाळेला मी जेव्हा मदत करायला गेलो तेव्हा शाळेतल्या संस्थेच्या अनिमित्तानं मदत करू शकलो नव्हतो, हे शल्य माझ्या मनात होतं. आणि त्याच्या आधारे मी धर्मादाय कायदा क्रमांक 47 खाली न्यायालयात गेलो आणि न्यायालयातून आम्ही विश्वस्त नेमून गेलो. आता मी त्याचा अध्यक्ष आहे. असं असताना कोरोनाच्या काळामध्ये माझ्या शाळेचा शिपाई, त्याला मी पुन्हा क्लार्क केला वगैरे, त्याचं नाव आहे वैभव पाटील, हा स्वतःला शिवसेनेचा म्हणून घेतो. आनंदा पवार नावाचा शिवसेनेचा राज्यात शिवसेना प्रमुख आहे. ह्या सगळ्यांनी माझं दप्तर सगळं हडप करून त्याच्यामध्ये नावं खोटी नाटी घालून त्या संस्थेमध्ये स्वतःला आपण अध्यक्ष कार्यवाह म्हणून घेऊन ती संस्था हडप करण्याचा कार्यक्रम एकनाथराव शिंदे यांचा त्यावेळच्या मुख्यमंत्र्याचा गैरफायदा घेऊन त्यांनी तो कार्यक्रम केला. मला पोलीस मला मनाई आदेश करणं आणि त्यांचे बेकायदेशीर आदेश त्यावेळचे मान्यताप्राप्त मुख्याध्यापक विजयराव माने मानत नाही म्हणून त्यांना चौकशी केली असं खोटं नाटक रेकॉर्ड करून काढून टाकणं. ही झाल्यानंतर मी जेव्हा इथं आलो शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं, त्या लोंढेच इथं आले होते त्याच वेळेला, त्यांनी ते मान्य केलं की हे बेकायदेशीर आहे. लोंढे साहेबांनी ही 2 वेळा 2 उपशिक्षणाधिकारी विशाल जसवंत आणि आमचे गट शिक्षणाधिकारी अजिंक्य कुंभार यांना पाठवून दिले हजर करण्याकरता. ते गेले तर हात हलवून मागाले, ते त्यांचंही मानले नाही. इतकंच नाही तर विजयराव माने गेले तर त्यांना जीविताची धमकी द्यायची, त्यांना चार्ज द्यायचा नाही. आणि तुम्ही बेकायदेशीर त्यांना हाकलून देताय, त्यांचा चार्ज द्यायचं मान्य करताय एका बाजूनं लोंढे साहेब आणि दुसऱ्या बाजूनं त्यांच्याशी सगळे आमचे त्यांना अधिकृत करण्याकरता त्यांना छुपा पाठिंबा देत आहेत. हे दुहेरी नाटक लोंढे साहेबांनी गेली 3 वर्ष आरंभलं आहे. आता त्याचा भाग असा झाला की त्यांना मी तेव्हा असं म्हणतो की मानेच अधिकृत आहेत तेव्हा त्यांना कार्यभार द्या. तो त्यांनी काढून चंदुरे नावाच्या शिक्षकाला दिला.
हॅलो.
त्याला इथे दीपक केसरकर आले होते, त्यांनी त्यांच्या दबाव टाकला आणि त्या दबावाला बळी पडून त्यांनी त्यांना चार्ज दिला.
हां. हां.
मला म्हणले 2-3 महिन्यात सगळं करतो. त्याला 2 वर्षे चंदूर आलं. त्या चंदुरांच्या सुद्धा लक्षात आलं त्या जोड बंगालमध्ये आपला बळी जातो म्हणून त्याने आता मुख्याध्यापक रेसमधनं 100 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून दिलं, ते बाजूला गेले.
हां. कोण मागवला?
आता 3 नंबरचा शिक्षक Sudhakar Pawar म्हणून आहेत, त्यांना उठून बसवलं, त्यांचा प्रस्ताव सादर केला.
कोण आहे तुमचे सीओडी कोण आहे?
तो केल्या लोंढेंनी कायदेशीर तो नामंजूर केला.
आहेत का ते?
एका बाजूनं कायदेशीरता दाखवली आणि दुसऱ्या बाजूनं त्यांना हायकोर्टामध्ये पाठवण्याचं नाटक केलं.
द्या फोन.
एवढं मोठं रामायण महाभारत घडलं होतं. 4 ते 5 वेळा विजय मानेनं हजर करण्याकरता पत्र दिले, प्रयत्न केले.
हॅलो
ती बाजू तिथं न मांडली नसल्यामुळे माझी खात्री आहे तिथे केस लूज करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण हायकोर्ट हे हायकोर्ट असतं, त्या कोर्टानं सुंदर निर्देश दिले.
हॅलो
त्या निर्देशानुसार शिक्षणाधिकाऱ्यांना असं म्हटलं आहे की जे कोणी सिनियर मोस्ट आहेत त्यांनाच तुम्ही चार्ज द्यायला स्वातंत्र्य आहे. विजय माने सिनियर मोस्ट आहेत, तुम्हीच तुमच्या कागदानं 4-5 आदेशानं मान्य केले, त्यांना तुम्ही त्यांना हजर करायला दिला. आता त्यांना चार्ज न देता तुम्ही दुसऱ्यांना कसं द्यायचा कार्यक्रम करता? त्यासाठी हायकोर्टाचे निर्देश डावलून हायकोर्टाचा दुसरा निर्णय असा होता की कागदावर असलेले जे कोण ट्रस्ट आहेत त्यांना बोलवा.
हॅलो कुंभार सर,
आमच्या ट्रस्टीला त्यांनी पत्र दिलं, 7 दिवसात दिलं.
मी अगरबत्ती बोलतो, मुख्याध्यापक मिरज हायस्कूल मिरज.
आम्ही धावत धावत आलो, इथं आमच्या मुलाखती दिल्या. आमच्या कागदांना आम्ही कागदावर असून चॅरिटी कमिशनची मान्यता असून आम्हाला केराची टोपली आणि त्यांना अधिकृत मानण्याचा कार्यक्रम त्यांचा आता चालू आहे.
बरं, मग ते जरा ते मुलाला काय मदत करता येते बाहेर जरा फीची जरा कमी जास्त. हां,
ते त्यांचं बेकायदेशीर कायदेशीर करण्याकरता त्यांनी पुन्हा हायकोर्टाच्या वकिलाचं जजमेंट मार्गदर्शन मागितलं.
बोर्डाचा फॉर्म आहे 12वीचा.
अरे हायकोर्टात कुठल्याही वकिलाचं मार्गदर्शन कधी मागवता येतं?
हो हो हो.
दिलेल्या निर्णयामध्ये काही गोंधळ आहे, संदिग्धता आहे, अस्पष्ट असेल तर मागवा.
बोर्डा किती आहे फी 12वी?
काही अस्पष्ट असेल तर मागवलंच कशाला? ते मागवण्याचं कारण माझे 2 वकील, इथला चॅरिटी कमिशनचा वकील आणि माझा हायकोर्टातला वकील, हे दोन्ही वकील त्यांनी मॅनेज केले, ते विकत घेतलेत, फोडलेत आणि त्या वकिलांनी त्यांना सुचवलं तिथे या, म्हणजे आम्ही तुम्हाला मॅनेज करून देतो.
जरा बघून बघ. ठीक आहे.
त्यामुळं त्यांनी काहीतरी मार्गदर्शन दिलं, त्यांनी काहीतरी मार्गदर्शन दिलं तर हे आणि आधी हे अधिकृतपणे कुणी बडतर्फ केलेले नसल्यामुळं हेच अधिकृत आहेत, यांनाच तुम्ही तुमच्या केलेल्या चुका दुरुस्त करा आणि त्यांना नेऊन त्यांना कार्यभार द्या. तर एकाच मागणीसाठी गेली 2 दिवस दुरुस्त आहे, 2 दिवस झाले आमचे लोंढे साहेब रजेवर आहेत, रजेवर ऐकवत आहेत आणि दुय्यम दर्जाचे अधिकारी आमच्याशी बोलत आहेत. हे संतापजनक आहे. त्यांनी इथं आलं पाहिजे. मुद्दा नाही आले तरी आमच्या विजय मान्याने येऊन त्यांनी त्यांचा चार्ज दिला की आमची मागणी संपली, थोडं त्यांचं म्हणणं आहे. तोपर्यंत मात्र आंदोलन थांबवणार नाही. मग मृत्यू पत्कराला सगळी तयारी करूनच मी या ठिकाणी बसलो आहे. कारण असं माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये 10 ते 12 संस्थांमध्ये असे घुसखोर शिरले आहेत आणि त्या घुसखोरांना हे कार्यालय पाठीशी घालते, हाही मुद्दा मी उल्लेख करतो.
अनाधिकृत घुसखोरी करणाऱ्या लोकांच्याकडून या ठिकाणी बडतर्फीचा आदेश दिला आणि नियमानुसार कायद्यानुसार जे या शाळेचे अधिकृत मुख्याध्यापक आहेत, जे स्वतः कामावर हजर आहेत, अशा व्यक्तीला या ठिकाणी बडतर्फ केलं. असा एखाद्या बोगस कारभाऱ्यांनी आदेश केला आणि या आदेशानुसार या ठिकाणी त्यांना बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला. परंतु ते नियमानुसार अधिकृतपणे या शाळेचे मुख्याध्यापक आजही आहेत, त्यांच्या जागी या ठिकाणी दुसऱ्या मुख्याध्यापकाची नेमणूक करण्याचा घाट या संस्थाचालकांनी घातला. तो अनाधिकृत संस्थाचालक आणि माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या दोघांच्या संगनमतानं या ठिकाणी दुसऱ्याच व्यक्तीला या ठिकाणी हा मुख्याध्यापक नेमणुकीचा चार्ज दिला. परंतु वास्तवामध्ये अनेक दिवस त्या नेमणूक दिलेल्या शिक्षकांना सुद्धा काम करण्यास नकार दिल्यानंतर तिसऱ्या व्यक्तीला या ठिकाणी न्याय मागण्याचा प्रयत्न त्यांनी किंवा मुख्याध्यापक पदाची मान्यता मागण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या विरोधात निर्णय शिक्षणाधिकाऱ्यांनी दिल्यानंतर या व्यक्ती या ठिकाणी कोर्टामध्ये गेल्या आणि कोर्टाच्या आलेल्या आदेशाचा गैरअर्थ काढून माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक राजेसाहेब लोंढे यांनी या ठिकाणी त्या मुख्याध्यापकाला मान्यता दिली. ही बाब संपूर्णपणे या ठिकाणी चुकीची आहे.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा विजय माने सर यांच्यावर झालेल्या अन्यायाला
वाचा फुटलीच पाहिजे.
अन्यायाला वाचा महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा माजी आमदार भगवानराव साळुंखे आप्पा यांचा
फुटलीच पाहिजे. विजय असो. विजय असो. विजय असो.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा माजी शिक्षक भगवानराव साळुंखे आप्पा यांचा विजय माने सरांना न्याय विजय माने सरांना न्याय
विजय असो. विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.